लबाड काँग्रेसच्या आश्वासनांना बळी पडू नका, मुख्यमंत्र्यांचा लाडका उमेदवार चंद्रदीप नरके यांना निवडून द्यावा असं आवाहन पक्षनिरीक्षक शारदा जाधव यांनी केलं. करवीर तालुक्यातील शिंगणापूर जिल्हा परिषद मतदारसंघात चंद्रदीप नरके यांच्या प्रचारार्थ झालेल्या महिला मेळाव्यात त्या बोलत होत्या. राज्यात महिलांमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना प्रचंड लोकप्रिय झाल्यानंच आता काँग्रेसच्या नेत्यांचे डोळे उघडले आहेत. या योजनेमुळे युती सरकारची लोकप्रियता वाढत असल्यानं शब्द फिरवून ते आता ही योजना चालू ठेवू म्हणत आहेत, अशी टीकाही त्यांनी केली. करवीर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार चंद्रदीप नरके यांच्या प्रचारार्थ शिंगणापूर जिल्हा परिषद मतदारसंघातील महिलांचा मेळावा संपन्न झाला. मेळाव्याला पक्षनिरीक्षक शारदा जाधव, राजलक्ष्मी नरके, ऐश्वर्या नरके पोळ, देविका नरके फाटक, खुपिरेच्या सरपंच तृप्ती पाटील, वाकरेच्या सरपंच अश्विनी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. लाडक्या बहीण योजनेबाबत एका भगिनीनं आपले विचार मांडले. हे विचार पूर्ण न ऐकता या भाषणाचा काँग्रेसच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी व्हिडिओची छेडछाड करून व्हायरल करायला सुरुवात केली आहे. या भगिनीला या गोष्टीचा प्रचंड मानसिक त्रास झाला. चंद्रदीप नरके मतदारसंघातील प्रत्येक महिलेचा सन्मान करतात, अशा नेतृत्वाला सन्मानानं विधानसभेत पाठवूया असं आवाहन शारदा जाधव यांनी केलं. corona महामारीच्या काळात घराची दारं खिडक्या बंद करून गाडीच्या काचा वर करून फिरणाऱ्या नेत्यांना मतदान मागण्याचा अधिकार नाही, असंही त्या म्हणाल्या. लाडकी बहीणसह अनेक योजनांची प्रभावी अंमलबजावणी होत असल्यानं महाविकास आघाडीच्या पायाखालची वाळू सरकली असून त्यांना पराभव समोर दिसू लागलाय. फेक व्हिडिओ व्हायरल करून एका महिलेचा अपमान आणि स्वाभिमान डिवचला जातोय. महिलांचं खच्चीकरण करण्याचा हा प्रकार आहे. करवीर मतदारसंघातील लाडक्या बहिणी चंद्रदीप नरकेंच्या विजयाचं शिवधनुष्य उचलतील असं माजी जिल्हा परिषद सदस्य मेघाराणी जाधव यांनी सांगितलं. यावेळी देविका फाटक नरके म्हणाल्या, चंद्रदीप नरके यांनी आपल्या कुटुंबापेक्षा करवीर मतदारसंघातील सर्वसामान्यांना आपलं कुटुंब समजलंय. मी लहानाची मोठी झाले, पण मुलगी म्हणून जेवढा मला मान आणि वेळ मिळाला नाही तेवढा वेळ सर्वसामान्यांना दिल्याचं सांगितलं. यावेळी डॉक्टर सुप्रिया पाटील, ज्योत्स्ना पाटील, ललिता बाटे, सुशीला पाटील, यशोदा पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी लता पाटील, शुभांगी पाटील यांच्यासह महिला उपस्थित होत्या.